महाआघाडीच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून कल्याण लोकसभेच्या उमेदवार वैशाली दरेकर राणे यांची गुरुवारी सेंचुरी रेऑन कंपनीच्या चौकातून प्रचार रॅली काढण्यात आली. या प्रचार रॅलीत कल्याण लोकसभेचे समन्वयक धनंजय बोडारे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रोहित साळवे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते महेश तपासे, भाऊ म्हात्रे, कैलास तेजी, शेखर यादव, दीपक साळवे, दशरथ चौधरी, आदिनाथ पालवे, भगवान मोहिते, शिवाजी जावळे, सुरेश पाटील, मंगला पाटील आदी महायुतीचे पदाधिकारी तथा कार्यकर्ते उपस्थित होते. कॅम्प 3 मधील छत्रपती शिवाजी महाराज चौकात युवासेनेचे सरचिटणीस तथा ठाकरे परिवाराचे निकटवर्तीय वरुण सरदेसाई हे सहभागी झाले होते. त्यांनी उमेदवार वैशाली दरेकर यांच्याबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला.
त्याबद्दल काय सांगाल, जरा माहिती द्या.
नाही, वैशालीताई दरेकर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार यांची प्रचार रॅली ही कल्याण लोकसभेतल्या प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक वाडी वस्तीत होतीये आणि जनतेचा अतिशय चांगला प्रतिसाद मिळतोय. आज उल्हासनगरमध्ये सुद्धा सगळ्या भाषेचे, सगळ्या धर्माच्या लोकांनी अतिशय उत्तम प्रतिसाद त्यांना दिलेला आहे. जेव्हा आम्ही आमचं चिन्ह मशाल असं सांगतो तेव्हा लोकं स्वतःहून थम्सअप करतायत, लोकं स्वतःहून येऊन त्यांचा सत्कार करतायत आणि त्यामुळे धनशक्ती विरुद्ध जनशक्तीच्या या निवडणुकीमध्ये 100% वैशालीताईंचा विजय होणार, मशाल कल्याण लोकसभेत पेटणार.
दोस्तीच्या गठबंधनाच्या नावाने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात असलेल्या कलानी कुटुंबाने महायुतीचे उमेदवार श्रीकांत शिंदे यांना पाठिंबा दिलाय. कलानी परिवार हा महाआघाडीत असतानाही महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार करतायत. याकडे वरुण सरदेसाई यांचं लक्ष वेधलं असता ते काय म्हणाले ते पाहूयात.
जो तुतारी बरोबर आहे, शरदचंद्र पवार गटाबरोबर आहे, त्याने श्रीकांत शिंदेचं काम करायचा निर्णय घेतला आहे. तुमची भूमिका काय आहे ॲज अ शिवसेना म्हणून?
नाही, बघा कसं आहे की कोण कोणाचं काम करतंय याहीपेक्षा जनता कोणासोबत आहे हे जास्त महत्त्वाचं मला वाटतं. जनता ठामपणे महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासोबत आहे आणि त्यामुळे आता कोण काय करतंय हे आत्ता आम्ही फक्त पाहतोय. 6 महिन्यामध्ये विधानसभेची सुद्धा निवडणूक येणार आहे, त्यावेळी आम्ही सुद्धा ठरवू.
वरुण सरदेसाई यांनी थेट कलानी परिवाराला विधानसभेच्या वेळी आम्ही तुमचं काम करणार नाही असा इशारा दिला असल्याची चर्चा शहरात रंगली आहे.
मशाल आने वाले 20 तारीख को अपने मतदान का हक बजाइए, ज्यादा से ज्यादा मतदान कर कर मशाल को चुनकर लाइए, ताकि हमारे व्यापारियों की सरकार बनी रहे, व्यापारियों में शांति अमन उसी तरह फैला रहे. उल्हासनगर ये व्यापारियों का शहर है, इसे हमें गुंबद रोज टीवी लगा बस जुमले ही जुमले, गाड़ियों पे एडवर्टाइजमेंट इन जुमलों की, पेपर में एडवर्टाइजमेंट इन जुमलों की, जहां जाओगे पोस्टर इन जुमलों के ही भरा. ताईची निशाणी, दादांची निशाणी, निष्ठेची निशाणी, विकासाची निशाणी. अब की बार भाजपा तड़ीपार. भाई और बहनों, आने वाले 20 तारीख को मशाल ये चिन्ह का बटन दबाकर भारी मतों से, सभी भाई बहनों से निवेदन है, आने वाले 20 तारीख को पूरी तरह से अपना 100% मतदान कीजिए और मशाल चिन्ह को ध्यान में रखते हुए बहुमतों से मशाल चिन्ह को वो तरफ दिखाई देना आपको कि सिर्फ भ्रष्टाचार ही भ्रष्टाचार दिखाई दे रहा है, कहीं पर भी विकास दिखाई नहीं दे रहा है. ये जो विकास की बात करते हैं वो विकास अभी तक पैदा ही नहीं हुआ है. इसलिए ये भ्रष्टाचार को हराना है और महाविकास आघाड़ी को बहुमतों से चुनकर लाना है. रिक्शा वाले की रिक्शा होने जा रहे हैं और महाविकास आघाड़ी के उम्मीदवार तो वैशाली ताई दरेकर हमारे कल्याण लोकसभा से चुनाव लड़ रहे हैं. विकास को जिताने के लिए हमें वैशाली ताई जीएसटी से बचना है तो मशाल ये चिन्ह को जिताकर लाना है. आदरणीय माजी मुख्यमंत्री उद्धव जी ठाकरे ने किस प्रकार हमें इतर राज्यों के मुताबिक हमें सेफ रखा, सबसे कम नुकसान अगर कहीं पे पहुंचा है तो महाराष्ट्र राज्य में है. ना कोई मेडिसिन की कमी, ना हॉस्पिटल की कमी पड़ने दी. अच्छी तरह पूरा 2.5 साल पूरा कारभार संभाला, लेकिन ये भाजपा को देखा नहीं गया.